शुभ दिवस. लघवी सतत होणे किंवा लघवीवर वरील ताबा सुटणे, लघवी अडखळत होणे अशी जर लक्षणे दिसली तर समजून जा की आपल्याला प्रोस्टेटचा त्रास आहे आणि वेळीच काळजी घ्या. तेव्हा ही काळजी कोणती घ्यायची तर नियमितपणे टोमॅटोचे सेवन करा. नियमितपणे टोमॅटोचे सेवन करा. काही दिवस नियमितपणे टोमॅटोचे सेवन केले असल्यास तुमचा होणारा त्रास, प्रोस्टेट ग्रंथीचा त्रास आपोआप कमी होईल. तेव्हा लक्षात ठेवा. आता प्रोस्टेटचा त्रास हा कधी होतो? वय वर्ष पन्नासच्या पुढे किंवा त्यापेक्षा जास्त वय वाढल्यास बहुतेक पुरुषांमध्ये हा प्रोस्टेटचा त्रास होतो. कारण का वय वाढल्यामुळे हार्मोन्समध्ये बदल होतात, असंतुलन होते. मग त्यासाठी आपण काय केले पाहिजे तर तर प्रोस्टेटचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी टोमॅटो सेवन करत असतानाच त्याच्या जोडीला फ्लॉवर आणि कोबी याचे देखील सेवन केले तर अधिक चांगला फायदा होईल. अशा पेशंटने काय करायला पाहिजे? रोज संध्याकाळी पाणी कमी पिणे हे अत्यंत गरजेचं आहे. पाणी जास्त प्यायचं नाही. आणि प्रोस्टेटचा त्रास असणाऱ्यांनी अल्कोहोल टाळायचे, अल्कोहोलपासून दूर राहायचं. हा, तुम्ही हिरव्या पालेभाज्या खा, फळे खा, ग्रीन टी प्या, ग्रीन टी प्या, याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असतात. व्हिटॅमिन डी चे सेवन करा. मित्रांनो, हा आजार अतिशय अतिशय भयंकर जरी असला तरी आपण याच्यावर योग्य ती काळजी घेतली तर आपल्याला होणारा त्रास आपोआप कमी होईल. फक्त एक करा, साधा चहा घेण्याऐवजी ग्रीन टी ग्रीन टी रोज घे, नियमितपणे घेत चला. अँटीऑक्सिडंट, जीवनसत्व आणि क्षार यांचं प्रमाण आहारामध्ये ठेवा. त्यासाठी ताजी फळे आणि हिरव्या रंगाच्या भाज्या खा. व्हिटॅमिन डी ची देखील तेवढीच आवश्यकता.